नमस्कार सर्व माता भगिनींना आणि सर्व माझ्या मित्रांना, सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची मी तुम्हाला माहिती देणार आहे. या योजनेचा फॉर्म कसा भरायचा, या योजनेमध्ये एकूण तीन हजार रुपये वार्षिक, महिन्याचे नाही, वार्षिक तीन हजार रुपये हे कसे मिळवायचे, कोणत्या गोष्टीसाठी मिळू शकतात, कुठे फॉर्म भरायचा आहे, यासाठी पात्रता काय लागणार आहे वगैरे वगैरे संपूर्ण बारकावे एकदम छोट्याशा व्हिडिओमध्ये फॉर्म कसा भरायचा वगैरे ए टू झेड गोष्टी याच व्हिडिओमध्ये कमीत कमी शब्दामध्ये आणि अगदी तुम्हाला समजतील या पद्धतीने सांगणार आहे. पहिल्यांदा तर लक्षात ठेवा, योजनेचं नाव काय, मुख्यमंत्री वयोश्री योजना. आता वयोश्री योजना म्हणल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं ही आजी आणि आजोबांसाठी आहे, म्हणजे जे वृद्ध व्यक्ती आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांचं वय पासष्ट पेक्षा अधिक आहे, याच व्यक्तींना, मग ती आजी असो किंवा आजोबा असो, या व्यक्तींना वर्षाला तीन हजार रुपये आपल्या महाराष्ट्र सरकाराकडनं आपल्याला मुख्यमंत्री वयोश्री या योजनेच्या अंतर्गत मिळत आहेत, हे लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला एकदा काय करतो, जी आरवर काय माहिती दिलेली आहे ती पण सांगतो, त्यानंतर अर्ज कसा करायचा शेवटला सांगतो. क्लिअर? आता एक तर कळालं योजनेचं नाव काय आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर समजा तुम्ही असं म्हणाल की सर माझं वय पासष्ट नाही, मग मला कशाला ही योजना, तर तुमच्या आजी आजोबांना किंवा तुमच्या शेजाऱ्या पाजारी एखादी वृद्ध व्यक्ती असेल, जर तिला खरंच जर का तीन हजार रुपयाच्या एखादी वस्तू घेण्यासाठी गरज असेल तर आवर्जून त्या व्यक्तीला तुम्ही जर सांगितलं तर तुम्हाला त्याचं पुण्य लागेल. क्लिअर? कारण तेवढीच समाजसेवा तुमच्या हाताने घडेल आणि त्या वृद्ध व्यक्तीला त्याचा आशीर्वाद तुम्हाला लागेल, किंवा तुमच्या घरामध्ये कोणी तुमच्या आजी आजोबा असेल तर त्यांच्यासाठी देखील हा फायदेशीर व्हिडिओ राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा आता खूप महत्त्वाची माहिती देतो आणि पटकन तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला समजायला एकदम सोपं जाईल. पहिलं तर लक्षात ठेवा, तीन हजार रुपये मिळणार. किती रुपये? तीन हजार रुपये. पण कधी मिळणार? वर्षाला मिळणारा, लक्षात ठेवा, महिन्याला नाही. आता कशासाठी मिळणार बरं तीन हजार रुपये? पहिलं तर मुद्दा कुणाला मिळणार त्याच्याबद्दल आणखी बोलतो, पण पहिल्यांदा कशासाठी मिळणार हे क्लिअर करूयात आपण. का हे तीन हजार रुपये का आणि कशासाठी मिळतात? हे तीन हजार रुपये ज्यावेळेस एखादा व्यक्ती पासष्टच्या वयाच्या पुढे जातो तर अशा व्यक्तींना जे आहे एक थोडासा आधार, त्याला आपण म्हणूयात आर्थिक आधार म्हणून सरकारने मुख्यमंत्री वयोश्री नावाची योजना राबवलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत चष्मा जर एखाद्या व्यक्तीला घ्यायचा असेल तर तो ते तीन हजार रुपये जे काय असतील तर तो मिळवू शकतो. त्यानंतर बघा, या योजनेच्या अंतर्गत श्रवण यंत्र, म्हणजे कुणाला ऐकायला कमी येत असेल तर त्या व्यक्तींना श्रवण व्यक्त घे श्रवण यंत्र घ्यायचं असतं, पण पैसे नसतात, तर या व्यक्तींना देखील जे आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अंतर्गत तीन हजार रुपये मिळू शकतात, लक्षात ठेवा. त्यानंतर ट्रायपॉड आहे, स्टिक व्हीलचेअर आहे, फोल्डिंग वॉकर आहे, कमोड खुर्ची आहे, नी ब्रेस आहे, त्यानंतर लंबर बेल्ट आहे आणि सर्वायकल जे आहे कॉलर आहे आणि इत्यादी, म्हणजे आणखी पण काही गोष्टी आहेत. क्लिअर? यापैकी कोणतीही एक काळजीपूर्वक ऐका बरं का. आपले जेवढे बी काही व्हिडिओ पाहणारे, जेवढे बी काही माता भगिनी, जेवढे बी काही मित्रमैत्रिणी आहेत, तर सर्वांनी मी इथे एकदम तुम्हाला स्पष्टपणे सांगत असतो प्रत्येक गोष्टी, मी परत सांगतो आहे, एवढ्यापैकी फक्त त्या आजी आजोबाला जे आहे फक्त एकच गोष्ट घेता येणार आहे. मग तो चष्मा असू शकतो, श्रवणयंत्र असू शकतं, फोल्डिंग वॉकर असू शकतो वगैरे वगैरे. क्लिअर? एक कोणती तरी गोष्ट घ्यायची आहे. क्लिअर? हे कळालं तुम्हाला? म्हणजे तीन हजार रुपये कशासाठी मिळणार आहेत हा विषय क्लिअर झाला का ते बोला. मला पहिला मुद्दा क्लिअर पाहिजे की तीन हजार रुपये मिळणार यापैकी एक गोष्ट घेण्यासाठी आणि एकच गोष्ट मिळणार आहे हे पण क्लिअर झालं आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे पैसे तुम्हाला काय रोख दिले जाणार नाही, हे पैसे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे अजिबात कुणाला पैसे मागायची गरज नाही की आले का पैसे, गेले का पैसे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार डायरेक्ट, त्यामुळे काळजी करायची नाही. आता दुसरा मुद्दा आणखी बघा की याच्यामध्ये तुम्हाला जो आणखी एक मुद्दा खूप तुमच्या मनामध्ये राहू शकतो तो म्हणजे काय की पासष्ट वर्षे वय, हे तुम्ही सांगितलं की पासष्ट वर्षेपेक्षा आजी आजोबा म्हणल्याच्या नंतर पासष्ट वर्षे वय, बरोबर. तर या योजनेमध्ये एक्झॅक्टली जर तुम्हाला सांगायचं असेल मला एकदम ॲक्युरेट, तर तुम्ही इथे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे बरं का, हे लक्षात ठेवा, एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झालेली पाहिजे. तारीख पण दिलेली आहे बघा, किती तारीख दिलेली आहे, एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत जे आहे वयाची पासष्ट वर्षे पूर्ण पाहिजे तरच तीन हजार रुपये मिळणार, अदरवाईज मिळणार नाही. क्लिअर? हे क्लिअर झालं. मग आता यानंतर पण बघा, यानंतर पुढे पण काही आणखी निकष आहेत का, तर त्याचं उत्तर आहे हो सर आहेत. मग आता कोणते कोणते आहेत बघा, की एक तुम्हाला हे कळालं आहे की पहिलं तर काय की तुम्हाला वार्षिक जे सॉरी त्याचं वय किती पाहिजे, पासष्ट पाहिजे. क्लिअर? त्या व्यक्तीचं वय किती पाहिजे, पासष्ट वर्षे पाहिजे. पण त्याच्याही पलीकडे आणखी सांगतो, दोन लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे. क्लिअर? दोन लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे. आणि अशाच प्रकारचं उपकरण तुम्ही मागच्या वेळेस घेतलेलं नाही पाहिजे. क्लिअर? पण एक आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर ते नादुरुस्त असेल तर तुम्ही यांना परत जे आहे अर्ज करू शकता. जे काय असेल ते प्रमाणिक माहिती द्यायची आहे, त्याच्या संबंधित अर्ज कसा करायचा वगैरे त्याबद्दल पण बोलतो, पण दोन लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे. क्लिअर? ही सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली आणून देतो आहे. त्यानंतर बघा, आपण जर का एकंदरीत महाराष्ट्राचा विचार केला ना तर पंधरा लाख लोकांना जे आहे ही योजना देण्यात येत आहे. या योजनेचा वयोश्री मुख्यमंत्री वयोश्री या योजनेचा लाभ मिळत आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण साडेबारा कोटी लोकसंख्यापैकी जवळपास दहा टक्के लोकसंख्या ही ज्यांचे वय पासष्टपेक्षा अधिक आहेत त्यांची आहे. आणि त्याच्यामधून पण जवळपास दहा ते पंधरा टक्के लोकांना जे आहे या योजनेचा भाग मिळतो, म्हणजे हे मिळतो आहे, लाभ मिळतो आहे. क्लिअर? त्यामुळे यामध्ये तुम्ही जर फॉर्म भरला तर जास्तीत जास्त शाश्वती अशी आहे की तुम्हाला या योजनेचा म्हणजे कुठल्याही मनात डाऊट नका आणू, तुम्हाला जास्तीत जास्त चान्स आहेत की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे बिनधास्त ही योजनेचा फॉर्म तुम्ही जर तुमचं वय आजी आजोबा जर पासष्टपेक्षा अधिक असेल, पासष्ट पूर्ण असेल तर तुम्ही आवर्जून हा फॉर्म भरा आणि तीन हजार रुपये वार्षिक जे आहेत या योजनेने मिळतो मिळालेला जो लाभ आहे तर तो लाभ तुम्ही मिळवा. क्लिअर? बघा इथं दिलेला पण आहे, बघा या जी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे की दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न पाहिजे. किती पाहिजे? दोन लाख वार्षिक उत्पन्न पाहिजे. याच्याही पेक्षा मी जसं आणखी महत्त्वाची गोष्ट बोललो आहे की मागील तीन वर्षामध्ये ज्याला त्या व्यक्तीने म्हणजे आजी आजोबांनी जे आहे मागील तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सरकारी द्वारे जे काही नियंत्रित जे काही कार्यक्रम आहेत त्याच्याद्वारे जर का त्या आजी आजोबाला अशा प्रकारचं जर उपकरण मिळालं असेल तर त्यांनी मात्र अर्ज करायचा नाही, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. क्लिअर? मग अर्ज तुमचा रिजेक्ट होईल आणि या गोष्टी तुम्हाला फॉर्मवर द्यायची आहे माहिती याची. क्लिअर? दोन लाख उत्पन्न असावं पहिला मुद्दा, पासष्ट वर्ष पूर्ण असावं दुसरा मुद्दा, आणि तिसरा मुद्दा मागील तीन वर्षामध्ये अशा प्रकारचं जे आहे तुम्ही उपकरण घेतलेलं नसायला पाहिजे कुठल्याही सरकारी कार्यक्रमामध्ये, तरच मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अंतर्गत तीन हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. हे एकदम क्लिअर करा. क्लिअर? म्हणजे डाऊट किंवा शंका तुमच्या मनामध्ये नाही राहायला पाहिजे की दीपक सरचा व्हिडिओ म्हणल्याच्या नंतर सर्व शंका कुशंका क्लिअरच पाहिजे. क्लिअर? आता पुढे जाऊयात आपण. पुढे जर आपण माहिती घेतली तर या योजनेमध्ये ही माहिती तुम्हाला देणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला तीन हजार रुपये मिळाले आणि तीन हजार रुपयाचा तुम्ही चष्मा घेतला किंवा कुठल्याही प्रकारचं एक उपकरण खरेदी केलं तर या उपकरण खरेदी केल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे तीस दिवसाच्या आत, बघा अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, तीस दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित जे आहे प्रमाणित जे आहे करून तुम्हाला संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम म्हणजे सी पी एस यू यांनी एक वेबसाईट केलेली आहे आणि त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला त्या पोर्टलवर जे आहे तर ते प्रमाणपत्र जे आहे, क्लिअर, ते प्रमाणपत्र जे आहे त्या संस्थेद्वारे जे विकसित केलेलं आहे तर त्यांच्याकडचं जे काही प्रमाणपत्र आहे ते अपलोड करायचं आहे तीस दिवसाच्या आत. जर नाही केलं तर तुम्हाला मिळालेले तीन हजार ते पण मग जाणार. क्लिअर? तर तसं नाही झालं पाहिजे. ते कशासाठी अपलोड करायचं आहे की तुम्ही खरंच त्या तीन हजार रुपयाची वस्तू खरेदी केली आहे का त्याची इनव्हॉइस तुम्हाला देणं गरजेचे असते. त्यामुळे खूप महत्त्वाची माहिती सांगितली बघा. आता सोबतच तुम्हाला आणखी कागदपत्रे काय काय लागणार यावर पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीच्या बाबतीत आपण आता बोलूयात. म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारची शंका नसायला पाहिजे बघा. मग कागदपत्रे कोणती कोणती लागणार सांगा. पहिला तर मुद्दा लक्षात ठेवा, कागदपत्रे कोणती लागणार? आधार कार्ड लागणार आहे, मतदान कार्ड, दोघांपैकी एक, एक तर आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दोन्हीपैकी एक चालतं बघ. क्लिअर? इव्हन तुम्हाला हे पण सांगतो, आधार कार्डचं रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन जरी केलेली पावती असेल तरी चालती, पण नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड लागणे लागणारच आहे बघा. पण प्रथम द्र दर्शनी तुम्हाला आधार कार्डची जर का पावती जरी असेल तरी चालेल, पण आता आजकाल सर्व आजी आजोबांकडे आणि सर्वांकडेच बघा आधार कार्ड आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा की एक बँकेचं जे आहे तुम्हाला पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे दोन फोटो लागणार आहेत, दोन पासपोर्ट साईजचे फोटो लागत असतात तुम्हाला फॉर्म भरताना. क्लिअर. त्यानंतर तिथे चिटकवायचे असतात. त्यानंतर स्वयं घोषणापत्र, आता हे काय आहे स्वयं घोषणापत्र म्हणजे आपण स्वतः जे एक फॉर्म असतो छोटूसा, क्लिअर, एक पेजचा फॉर्म असतो आणि त्याच्याद्वारे आपल्याला उत्पन्नाचा आणि रहिवाशीचा असे दोन घोषणापत्र जोडायचे आहेत मुख्यमंत्री वयोश्री या योजनेसाठी. आणि पहिल्या जे काही स्वयं घोषणापत्र असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न सांगायचं आहे आपलं की आपलं उत्पन्न किती आहे. क्लिअर. त्यानंतर जे आहे आपल्याला दुसऱ्या जे घोषणापत्रामध्ये सांगायचं आहे की आपण कुठले रहिवासी आहात, ह्या दोन गोष्टी सांगायच्या आहेत. त्यानंतर बघा शासनाचे ओळखपत्र पटवण्यासाठी जे आहे विहित केलेले जे काही अन्य कागदपत्रे जे आहेत ते देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहेत. हे झालं आतापर्यंत या योजनेबद्दल कोणत्या कोणत्या जे आहेत काग कागदपत्रांची गरज आहे. त्यानंतर या योजनेमध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोण पात्र आहे, त्याच्या अगोदर मी सांगितलं आहे की किती रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या गोष्टीसाठी मिळणार आहेत, हे सर्व मी जे काही तुमचे डाऊट्स आहेत, तुमचे ज्या काही शंका आहेत या क्लिअर केलेल्या आहेत. क्लिअर. त्यामुळे मला नाही वाटत की आता तुम्हाला या बाबतीत एकही डाऊट राहायला पाहिजे. क्लिअर. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अंतर्गत पासष्ट वर्षे ज्यांचं वय असेल, ज्यांचं उत्पन्न हे दोन लाखापेक्षा कमी असेल, ज्यांना मागील तीन वर्षामध्ये अशा प्रकारचं उपकरण त्यांनी घेतलं नसेल, अशा लोकांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आणि जर समजा तुम्ही अर्ज केला तर तिथून पुढे जे आहे तुम्हाला ती प्रक्रिया ही कशी करायची आहे, म्हणजे अर्ज एक्झॅक्टली कसा करायचा आहे याबद्दल आता आपण बोलणार आहोत. बघा आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे, अर्ज कसा भरायचा आहे. आता प्रामुख्याने लक्षात ठेवा, इतका सोपा अर्ज आहे, अजिबात अवघड नाही. तुम्ही जे आहे जिथे तुम्ही समाज कल्याण विभाग जे आहे तुमच्या जिल्ह्याचा तिथे जायचं आहे आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीची सध्या सुविधा अजिबात उपलब्ध नाही. क्लिअर. सध्या आज घडीला तरी तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. आता कसा फॉर्म भरायचा आहे, एकदम तुम्ही जे आहे तुमच्या हातामध्ये एक फॉर्म जरी असला तिथे तर तुम्हाला फॉर्म भरताना आपला व्हिडिओ पाहून फॉर्म भरता आला पाहिजे या पद्धतीने सांगतो. बघा पहिला मुद्दा तर इथे तुम्हाला हे दिसतंय, मी थोडं झूम पण करतो, इथे तुम्हाला एक पासपोर्ट फोटो लावायचा आहे तुम्हाला. क्लिअर. त्यानंतर बघा इथे तुम्हाला जी माहिती भरायची आहे, आता काय माहिती भरायची आहे सांगतो बघा, काळजी करू नका. आता पहिलं तर महत्त्वाचं आहे की पहिल्यांदा काय करायचं आहे की इथे तुमचं नाव लिहायचं आहे. क्लिअर. इथे जे काय तुमचं नाव असेल अर्जदाराचे संपूर्ण नाव, त्यानंतर अर्जदाराचा पत्रव्यवहाराचा कायमचा पत्ता म्हणजे तुम्ही कुठले रहिवासी आहात त्याचं. क्लिअर. त्यानंतर अर्जदाराचा जो भ्रमण ध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर थोडक्यात. त्यानंतर बघूयात समोर अर्जदाराचा जन्मदिनांक इथे लिहायचा आहे. क्लिअर. इथे इथे मोबाईल नंबर, इथे पत्ता. त्यानंतर बघा अर्जदाराचा आधार क्रमांक, जो काय आधार क्रमांक असेल तुमचा तो इथे तुम्ही भरायचा आहे. समजायला सर्वांना क्लिअर. इतका सोपा फॉर्म आहे, सर्व व्यवस्थित सांगतो, याच्या पलीकडे तुम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली पाहिजे अशा पद्धतीने सांगतो. त्यानंतर बघा अर्जदाराचे लिंग म्हणजे स्त्री का पुरुष हे ठरवायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला जर पुरुष असाल तर पुरुष इथे टिक करायचं आहे, स्त्री असाल तर स्त्रीवर, म्हणजे दोघांसाठी पण ही मुख्यमंत्री वयोश्री ही स्कीम आहे, हे तुम्ही याच्यातनं आता बार बार लक्षात यायला पाहिजे तुमचं. क्लिअर. त्यानंतर बघा जेंडर डिसाईड झाल्याच्या नंतर ते भरल्याच्या नंतर आपल्याला पुढे अर्जदाराची पोट जात किंवा अर्जदाराची जात याबद्दल माहिती तुम्हाला इथे द्यायची आहे. त्यानंतर बघा समोर जाऊयात, अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आणि मुख्यमंत्री वयोश्री या योजनेमध्ये दोन लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न लागतं कौटुंबिक, हे लक्षात ठेवा. क्लिअर. मग इथे तुम्ही टाकणार जे काही उत्पन्न असेल आणि खरी माहिती भरा. क्लिअर, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. त्यानंतर बघा सीधा पत्रिका किंवा बी पी एल जे असतं, बिलो पॉवर्टी लाईन, क्लिअर, जे बी पी एल कार्ड असतं तुमच्याकडे तर त्याच्याबद्दल जे आहे इथे त्याचा जे काही क्रमांक असेल तो इथे भरायचा आहे. त्यानंतर समोर जाऊयात आपण. समोर जर आपण पाहिलं आहे तर अर्जदारांचे बँकेचे नाव, बँकेचं नाव जे असेल ते इथे बँकेचं नाव टाकायचं आहे. बँकेचा संपूर्ण पत्ता इथे टाकायचा आहे. त्यानंतर समोर जाऊयात बघा, त्यानंतर बँकेची शाखा जी आहे, शाखा कोणची आहे ती टाकायची आहे, खाते क्रमांक इथे टाकायचा आहे आणि शेवटी I F C code असतो. हा I F C code जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या त्या शाखेला जाऊन विचारू शकता की कोणता I F C code आहे त्यांचा. क्लिअर, त्याच्यातनं तुम्हाला कळून जाईल. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, या फॉर्ममध्ये जे आहे तुम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारचं गोंधळून जाण्यासारखं असं काहीच नाही आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला इकडले जी माहिती विचारली आहे त्याची माहिती इकडे भरत भरत जायचं आहे. हा झाला फॉर्मचा एक टप्पा. दुसरा टप्पा हो नाही, म्हणजे आहे नाही आहे नाही असं इतकं सोप्या पद्धतीने त्याचे उत्तर द्यायचे आहेत. बघा कशा पद्धतीने द्यायचे आहेत तर समजून घ्या, म्हणजे तुम्हाला अडचण नाही आली पाहिजे. बघा आता याच्यामध्ये जे अर्जदारासोबत जोडवायची कागदपत्रे, म्हणजे जे आपण अर्ज करणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री या योजनेसाठी, तर यामध्ये जे काही आपण कागदपत्रे जोडणार तर ते जोडली का नाही, आहे की नाही, आहे की नाही असं फक्त आपल्याला तिथे लिहायचं आहे. मग आता बघा काय काय आपल्याला गोष्टी इथे विचारलेल्या आहेत, तर एकदम सोप्या पद्धतीने सर्वांना समजेल अशा पद्धतीने सांगणार. कोणची कागदपत्रे बघा, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड जे तुम्ही जोडलं आहे तर तिथे फक्त आहे लिहायचं आहे. त्यानंतर राष्ट्रीयकृत तिथे टिक करणार, आधार कार्ड असेल तर आधार कार्ड, त्यानंतर मतदान कार्ड असेल तर मतदान कार्ड टिक करायचे आहे आणि इथे जे आहे आहे क्लिअर. त्यानंतर नसेल तर नाही म्हणायचं आहे, पण असेल तर आहे म्हणायचं आहे. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकची झेरॉक्स जोडली आहे का, उत्तर आहे आहे. त्यानंतर बघा कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला आहे, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो आहे. त्यानंतर बघा सक्षम योजनेचा लाभ मागील तीन वर्षात घेतला नसल्याचे स्वयंघोषित प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला मी परत सांगतो आहे की तुम्ही मागील तीन वर्षामध्ये अशा प्रकारचं उपकरण तुम्हाला मिळालेलं नाही पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर त्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर बी पी एलच्या जे झेरॉक्स असेल तर त्याची झेरॉक्स तुम्ही आहे असं तिथे लिहिणार. वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट, आणि मेडिकल सर्टिफिकेटची एक झेरॉक्स आपल्याला डॉक्टरकडे जाऊन ती आपल्याला बनवायची आहे, त्यांच्याकडे जाऊन त्यांचा शिक्का वगैरे त्याच्यावर सही घेऊन यायचा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की हे कशासाठी लावलेलं आहे वैद्यकीय प्रमाणपत्र, कारण की एखादा व्यक्ती त्याला ऐकायला कमी येतं तर ते कोण ठरवणार आहे, तर वैद्यकीय अधिकारी ठरवणार ना, बरोबर. एखाद्या व्यक्तीला डोळ्याने दिसत नाही, कोण ठरवणार आहे, वैद्यकीय अधिकारी ठरवणार आहे. त्यामुळे वैद्यकीय सर्टिफिकेट जे आहे वयोश्री या ज्येष्ठ नागरिकांसाठी जी पासष्ट वर्षापूर्वी जे कंप्लीट त्यांचं वय आहे त्यांच्यासाठी आहे, त्यामुळे हे मेडिकल सर्टिफिकेट इथे आलेलं आहे, त्यामुळे मेडिकल सर्टिफिकेट लागणारच आहे. त्यानंतर बघा इथे आहे की यापैकी जे काही तुम्ही B P L card, ration card, Indira Gandhi जे काही योजना आहे, निवृत्ती योजना वगैरे याच्या बाबतीत तुम्हाला जे आहे येस नो आहे नाही ही माहिती द्यायची आहे. हे झालं. आता लक्षात ठेवा, सर्व म्हणजे माता भगिनींना आणि सर्व मित्रमैत्रिणींना मी हे सांगतो आहे की हे झालं फॉर्मचा एक भाग, म्हणजे पहिल्यामध्ये आपण बेसिक माहिती दिली आणि दुसऱ्या भागामध्ये आपण समजून घेतलं आहे की हो नाही हो नाही जे कागदपत्र आपण जोडलेले आहेत या बाबतीत आपण माहिती दिलेली आहे. पण आता या व्यतिरिक्त आपल्याला तीन गोष्टी आणखी गरजेच्या आहेत. त्याच्यामध्ये दोन स्वयंघोषित प्रमाणपत्र असणार आणि एक असणार मेडिकल सर्टिफिकेट, ज्याला आपण म्हणतो वैद्यकीय प्रमाणपत्र. वैद्यकीय प्रमाणपत्र आणि जे दोन सव्य स्वयंघोषित जे काही प्रमाणपत्र असणार आहेत तर याच्यामध्ये एक असणार उत्पन्नाचं आणि एक असणार रहिवासीचं. बघा मी तुम्हाला थोडक्यात दाखवत होते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर डाऊट जो आहे तो मी ठेवणार नाही, हे तुम्ही इथून लक्षात ठेवा. क्लिअर, एकही डाऊट तुम्हाला ठेवणार नाही. आता बघा हे जे आहे याच्यामध्ये हे आहे एक स्वयंघोषित प्रमाणपत्र. आता याच्यामध्ये तुम्ही कुठले आहात वगैरे वगैरे बेसिक म्हणजे तुमचं नाव लिहिणार तुम्ही इथे, तुमचं वर्ष लिहिणार म्हणजे वय किती आहे ते लिहिणार, व्यवसाय लिहिणार, कुठले आहात ते लिहिणार, तालुका लिहिणार, जिल्हा लिहिणार, त्यानंतर तुम्ही कुठले आहात ते का जमीन बाबत आहे की नाही, आहे असेल तर आहेवर, नसेल तर नाही याच्यावर. त्यानंतर कौटुंबिक किंवा मजुरी, कोणचं तुमचं जे आहे उत्पन्नाचं साधन काय, कौटुंबिक मजुरी आहे का, शेती आहे का, नोकरी आहे का, इतर आहे, क्लिअर. त्याच्यापासून तुम्हाला वार्षिक किती उत्पन्न मिळतं, त्या कोणत्या वर्षाचं मिळतं आहे याच्या बाबतीत तुम्हाला माहिती द्यायची आहे. इथे तुम्हाला जे आहे रक्कम टाकायची आहे आणि इथे तुम्हाला अक्षरी माहिती द्यायची आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य हे आहे एक स्वयंघोषित उत्पन्नाचं दाखला पण एक प्रमाणपत्र, परंतु हे जे घोषणापत्र आहे हे तुम्हाला याची झेरॉक्स काढून याच्यावर माहिती जी आहे लिहायची आहे. आणि शेवटी जे आहे इथे खरी माहिती दिल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमची स्वतःची जी आहे सही करायची आहे आणि सही येत नसेल तर तुम्हाला माहीत आहे आपला अंगठा जिंदाबाद आहे. त्यानंतर बघा इथे दिनांक टाकायचा आहे, इथे ठिकाण टाकायचं आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इतर दुसरं उत्पन्नाचे जे आहे, ज्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणतो, आपल्याला त्याची गरज नाही. फक्त हे याची झेरॉक्स काढायची तुम्ही आणि त्यानंतर तुम्हाला यावर तुम्ही माहिती भरायची आहे, तुमची सही किंवा अंगठा द्यायचा आहे आणि मग तुमचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट झालं. अशाच पद्धतीने जे आहे तुम्हाला दुसरं एक जे आहे ते रहिवाशाचं असणार आहे तुमचं, क्लिअर. तर त्याच्यामध्ये जे आहे हे वैद्यकीय सर्टिफिकेट पण अस लागणार बघा शेवटला. वैद्यकीय सर्टिफिकेटमध्ये हे वैद्यकीय जो काही अधिकारी आहे तर तो याची माहिती भरेल, काही काळजी करायची गरज नाही. आणि इथे वैद्यकीय अधिकाऱ्याची जे आहे कोणतं तुम्हाला कोणती एक गोष्ट हवी आहे तर तो त्या गोष्टीवर टिक करेल आणि मग शिक्का वगैरे जी सही वगैरे त्यांची असेल, क्लिअर. तर इथे तुम्ही काय करू नका, हे वैद्यकीय अधिकाऱ्याला शक्यतो भरू द्या, तुम्ही इथे काही छेडछाड करू नका, क्लिअर. तर याची एक झेरॉक्स घ्यायची आहे, हार्डली एक चार पाच पेजची झेरॉक्स होईल संपूर्ण मुख्यमंत्री वयोश्री या योजनेची. आणि हे पाच पेजेस जे काय असेल, पाच किंवा सहा पेजेस, तर या पेजेसची दहा रुपयाला तुम्हाला झेरॉक्स मिळेल. ही झेरॉक्स तुम्ही तुमच्या जे काही हे असेल म्हणजे समाज कल्याण विभाग, तिथे जे काही बाहेर कुठेतरी झेरॉक्स दुकान असतात तिथे तुम्हाला हे अवेलेबल होऊन जातील. अजिबात काळजी करायची गरज नाही, खूपच काय अवघड नाही की मिळणार नाही. आणि फॉर्म कसा भरायचा आहे याच्या बाबतीत तर मी सांगतोच आहे. आता एक शेवटचं एक जे राहिलं होतं बघा, दोन नंबरचं जे काही घोषणापत्र होतं, स्वयं घोषणापत्र, तर त्याच्याबद्दल पण आता तुम्हाला सांगून देतो, म्हणजे तुम्हाला डाऊटच ठेवत नाही कुठल्याच प्रकारचा. बघा एक पण तुम्हाला डाऊट जो आहे तो राहिला नाही पाहिजे. आता याच्यामध्ये बघा त्याचप्रमाणे हे दुसऱ्या प्रकारचं जे आहे, एक एकूण दोन स्वयंघोषित प्रमाणपत्र आणि एक आहे तुमचं वैद्यकीय प्रमाणपत्र आणि एक आहे तुमचा फॉर्म, जो दोन पेजेसचा फॉर्म, त्यानंतर दोन स्वयंघोषित प्रमाणपत्र आणि एक जे आहे ते म्हणजे वैद्यकीय प्रमाणपत्र. अशा प्रकारचा फॉर्म तुम्ही सबमिट करायचा आहे कुठे, समाज कल्याण विभाग जो आहे तिथे जाऊन तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर याच्यावर बघा इथे तुम्ही तुमचं नाव लिहिणार आहात, बरोबर, इथे तुम्ही तुमचं नाव लिहिणार, इथे तुमचं वर्ष लिहिणार, इथे व्यवसाय, इथे कुठले राहणार आहात, तालुका, जिल्हा. त्यानंतर बघा या योजनेसाठी कोणतं उपकरण तुम्हाला हवं आहे याच्या बाबतीत इथे माहिती लिहायची आहे. फॉर्म कसा भरायचा एकदम सर्व बारकावे मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर बघा समोर जर आपण गेलो तर इथे जर आता खाली आलो आपण, परत इथे तुमची सही लागणार आहे, दिनांक, ठिकाण आणि जर सही येत नसेल तर अंगठा तुम्हाला द्यायचा आहे. अशा प्रकारे या फॉर्मची प्रक्रिया तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर कट व्हायला पाहिजे की सध्या ऑफलाईन पद्धतीने म्हणजे स्वतः तुम्हाला या फॉर्मची झेरॉक्स काढून त्याच्यावर माहिती लिहिणं लागणार आहे. आणि कसा फॉर्म भरायचा मी तर तुम्हाला एक एक मुद्दा अगदी बारकाईने सांगितलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे परत सांगतो, समाज कल्याण विभाग जे आहे तुमच्या जिल्ह्याचा तिथे जायचं आहे, क्लिअर. आणि तिथे मुख्यमंत्री वयोश्री या योजनेसाठी तीन हजार रुपये जे वार्षिक मिळणार आहेत, क्लिअर. आपल्याला एखादी गोष्ट खरेदी करण्यासाठी विशेषतः करून ज्यांचे वय पासष्टपेक्षा अधिक आहे अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी, तर त्यांनी मी सांगितलेले जे काही आजी आजोबा जे काही मी गोष्टी सांगितल्यात त्या अगदी तंतोतंत तुम्ही तशा फॉलो करा आणि फॉर्म भरा.
याची जी काही तुम्हाला जे काही आर्थिक सहाय्यता जी मिळणार आहे ती तुम्हाला मिळावी अशा प्रकारची मी इच्छा प्रकट करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कुठल्याही प्रकारच्या या फॉर्ममध्ये म्हणजे तुम्हाला जर काही अडचण आली इन केस जर काही भरतानी फॉर्म भरतानी तर बिनधास्त मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारायचं आहे, तुमचं उत्तर मी देणार आहे. Clear? Thank you so much.